हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आपल्या या YouTube channel happy home with नीतामध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर सगळ्यांनी सॅटर्डे संडे मस्त एन्जॉय केला असेल. आज मी तुमच्याशी माझं सॅटर्डेचं रुटीन शेअर करणार आहे आणि अचानक ठरलं की घरी गेस्ट येणार आहे. ॲक्च्युली काल रात्री उशिरा कळलं की आज घरी गेस्ट येणार आहे आणि घरी जर गेस्ट येणार असतील आणि आपली पूर्वतयारी नसेल किंवा आपल्याला एक दिवस आधी किंवा काही तासांपूर्वी कळलं असेल तर घर कसं सेट करायचं, काय तयारी करायची हे मी स्वतःसुद्धा करणार आहे आणि त्याचसोबत तुमच्याशीसुद्धा शेअर करणार आहे. तर चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी रियांशला काय सुचलं माहिती नाही, त्यांनी त्याचा गॉगल काढला आणि गॉगल लावून घरभर फिरत होता. म्हणजे अंगातोंडाला पाणी नाही पण <laughs> गॉगल लावून तो फिरत होता, हसायलाही येत होतं आणि सगळी कामंही करायची होती. तर मी ना आज पॉईंट्स तर सांगणार नाही आहे, पण काय होतं जेव्हा आपल्या घरी पहिल्यांदा कोणी येतं तेव्हा काय होतं, त्यांच्यासाठी पूर्ण घरच नवीन असतं. पण तरीही अशा काही जागा असतात ना, त्या अट्रॅक्ट करणाऱ्या जागा असतात, त्याकडे त्यांचं जास्त लक्ष जातं. तर तुमच्या घरी काय अशा अट्रॅक्टेड जागा किंवा वस्तू आहेत त्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्यायचं आहे आणि त्याची साफसफाई किंवा त्या गोष्टी थोड्याशा सेट करायच्या आहे. आता सगळ्यात पहिलं माझ्यासाठी म्हणजे मी जरी कोणाकडे गेले किंवा माझ्याकडे जरी कोणी आलं ना तर बाल्कनीत गेल्याशिवाय राहत नाही, कारण बाल्कनी ही मोठी आहे. त्यानंतर थोडीशी झाडं किंवा छान अशी मोकळी बाल्कनी दिसली ना की कुणाचीही जायची इच्छा होते. तर ही आहे लिव्हिंग रूमची बाल्कनी. सगळ्यात आधी मी याची cleaning करून घेते. आणि काय झालं, तुळशीचं लग्न झालं तेव्हापासनं हे जे दिवे आहेत ना ते अगदी बाल्कनीमध्ये वरच ठेवले होते. आज सगळे जे हे जे आहे इन्व्हर्टरचा बॉक्स बनवलेला, इन्व्हर्टर तर नाही, त्यामध्ये रांगोळीचे डब्बे, छत्री आणि हे सगळे एक्स्ट्रा वस्तू ठेवल्या जातात. रियांशचे टॉईजसुद्धा कधी कधी तो त्यातच भरतो. तर आता ते दिवे वगैरे आहे ते सगळे व्यवस्थित सेट केले आणि धूळ वगैरे खूप येते. आता बाहेरचा एरिया आहे तिथे धूळ ही येणारच, तर आता काहीच ऑप्शन नाही आहे, प्रत्येक 2 ते 3 दिवसांनी ते स्वच्छ करावीच लागते. पण ही बाल्कनी कसं आहे ना, या बाल्कनीत जास्त येणं होत नाही. जरी ही लिव्हिंग रूमची बाल्कनी असली तरी मेन बाल्कनी आम्हाला हीच आहे, ती म्हणजे बेडरूमची बाल्कनी. तर ती बाल्कनी मस्त अशी स्वच्छ क्लीन करून घेतली, झाडून घेतलं, थोडीशी मी cleaning केली. तोपर्यंत अश्विनसुद्धा मला हेल्प करत होते. आणि तसंही थोडंसं सॅटर्डे संडे असले की थोडंसं cleaning हे राहतंच, कारण दोघं मिळून करतो आणि कामं लवकर होतात. तर ही तर गॅलरी तशीही नेहमीच क्लीन असते, फक्त त्या गॅलरीमध्ये ना थोडंसं एक्स्ट्राचं सामान आहे, म्हणजे कूलर, तो इन्व्हर्टरचा बॉक्स, त्यानंतर बाकीचं थोडं छोटं मोठं सामान आहे. रियांशचंही तिथेच सामान असतं, त्यामुळे ती थोडीशी अस्ताव्यस्त असते. पण आता घरी कोणी येणार म्हटल्यानंतर थोडीशी cleaning तर करतोच आपण, पण काय cleaning करायची हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी बाल्कनी मस्त स्वच्छ करून घेतली, कारण बाल्कनीमध्ये कोणी आलं आणि बाल्कनीमध्ये नाही गेलं असं होणारच नाही. थोड्या वेळासाठी का होणार, पण बाल्कनी कशी आहे, काय व्ह्यू दिसतो किंवा कसं ठेवलं आहे हे बघण्यासाठी सगळेच जण बाल्कनीमध्ये जातात. आणि जर पायाला धूळ लागत असेल किंवा इतर आजूबाजूला धूळ दिसत असेल तर ते अजिबात चांगलं दिसत नाही. म्हणून खूप मोठं अट्रॅक्शन जे मला तरी वाटतं घराचं ते म्हणजे बाल्कनी, कारण प्रत्येकजण हा बाल्कनीमध्ये जातोच जातो, जातो काय तिथे थोडा वेळ टाईमसुद्धा स्पेंड करतो. तर बघा, मी फक्त झाडून आणि cleaning केली होती. त्यानंतर अश्विनी मस्त पाणी टाकून छान अशी थोडीशी घासूनसुद्धा घेतली. बाल्कनी क्लीन झालेली आहे, बाथरूमसुद्धा अश्विननी क्लीन केले, वॉश बेसिन आणि वॉश बेसिनचे जे मिरर आहे ते पण अश्विननी क्लीन करून घेतले. आणि ही बाल्कनी ॲज युजल जशी रोज ऑल्टरनेट डे क्लीन होते तशीसुद्धा ही क्लीन झालेली आहे. आता त्यानंतर घरातलं काय होतं, काही गोष्टी ना बऱ्याच जणांसाठी युनिक असतात किंवा त्यांनी कुठे बघितलेल्या नसतात. त्या गोष्टी जेव्हा पहिल्यांदा बघायला मिळतात तेव्हा त्याला टच करून बघणे किंवा त्याकडे जास्त लक्ष देऊन त्याबद्दल विचारणे असं खूप जणांचं होतं. आपणसुद्धा जेव्हा एखाद्याकडे जातो आणि आपल्याला एखादी युनिक गोष्ट किंवा नवीन गोष्ट दिसली, वस्तू दिसली तर त्याबद्दल आपण विचारतो आणि त्याकडे जास्त लक्ष देतो. तर हे आहे मेन एंट्रन्स, जिथे ना ब्राऊन मिरर लागलेले आहे आणि त्यावर ॲक्रेलिक डिझाईन आहे. मोस्टली मी तरी अजूनपर्यंत ही बघितली नाही कोणाकडे, आणि आमच्याकडे सुद्धा जेव्हा कोणीही येतं पहिल्यांदा तेव्हा याकडे त्यांचं लक्ष जातं. त्यांना वाटतं की ती एकतर काहीतरी स्टोअर रूमसारखं आहे, तिथे मस्त अशी डिझाईन केलेली आहे, तर त्याबद्दलसुद्धा विचारलं जातं, म्हणून तीसुद्धा क्लीन केली. त्यानंतर येतात घरातले मिरर. आता घरातले मिरर याकडे लक्ष जातं का, तर येस, ऑफकोर्स मोठे मिरर असले ना की त्याकडे लक्ष जातंच, कारण आपल्याचप्रमाणे इतर बऱ्याच जणांची सवय असते की मिरर दिसला की त्यामध्ये स्वतःला बघायची, पण त्याच मिररवर थोडेसे डाग असतील किंवा आपली मिररमध्ये इमेज स्पष्ट दिसत नसेल तर चांगलं वाटत नाही. पण तीच जर मिरर चकचकीत असली, छान आपण स्वतःला बघतोच, आणि छोटं मोठं कुणी असो मिरर दिसला समोर की आपोआप आपण बघतोच. त्यामुळे घरातले मिररसुद्धा स्वच्छ करा. यात ना सगळ्यात महत्त्वाची cleaning आहे ती म्हणजे वॉशरूम cleaning. आज मला केस धुवायचे नव्हते म्हणून वॉशरूम अश्विननी क्लीन केले.
आणि घरी कोणी पाहुणे येणार असतील किंवा कोणी येणार असेल तर वॉशरूमसुद्धा आपले क्लीन हवेत, कारण तो पाहुणा किंवा व्यक्ती वॉशरूममध्ये गेला, बाथरूममध्ये गेल्यानंतर तिथे हायजीन मेंटेन असेल, धूळ असेल किंवा क्लीन नसेल तर त्यावरून आपण कसं राहतो, आपलं राहणीमान हे ते ठरवतात. म्हणून वॉशरूमसुद्धा क्लीन असायला हवे. आपण जेव्हा एखाद्याकडे जातो तेव्हा वॉशरूमला जायच्या आधीच आपण थोडेसे घाबरलेलं असतो, का तर हायजीन मेंटेन असेल की नाही हा आपल्याला प्रश्न पडतो. म्हणून आपल्या घरीसुद्धा कोणी येणार असेल तर याची काळजी आपल्यालाच घ्यायला हवी. आता त्यानंतर येतं स्वयंपाकाचं. आता ऑफकोर्स कोणीही आपल्याकडे फर्स्ट टाईम किंवा इव्हन जेवायला जरी येणार असेल ना तरी आपण काहीतरी छान असं बनवायचा पहिलेच विचार करतो. आणि ही सगळी cleaning करताना ना रियांश आम्हाला बघत होता आणि त्याचा एक क्यूटसा प्रश्न असा होता की मम्मा ते आपल्याकडे जेवायला तर येणार आहे, मग तुम्ही एवढी सगळी मेहनत किंवा एवढं सगळं का क्लीन करताय, असा क्यूट प्रश्न त्यांनी विचारला. आणि त्यानंतर आम्ही त्याला त्याच्या भाषेत त्याला समजेल तसं उत्तर दिलं. असो, cleaning तर झालेली आहे. मेन अट्रॅक्शन आता तुमच्या घरचे वेगळेसुद्धा असू शकतात. तर बाकी बेडरूममध्ये सांगायचं झालं तर बेडशीट बदलायची गरज नाही आहे, ती फक्त व्यवस्थित छान अशी सेट असली पाहिजे. आणि बेडरूममध्ये जर मोठा बेड असेल तो जर व्यवस्थित सेट असेल ना तर पूर्ण बेडरूम ही सेटच वाजते. त्यानंतर लिव्हिंग रूममधलंही आपण ऑलमोस्ट सगळं सोफा, त्यानंतर डायनिंग ह्या थोड्याफार cleaning करतोच, पण मेन ज्या cleaning होत्या त्या मी तुमच्याशी शेअर केला. त्यानंतर येतं स्वयंपाकाचं. आज माझ्याकडे माझी नणंद, तिचे सासू सासरे येणार आहे. नणंद तर आधी येऊन गेलेली आहे, पण जे सासू सासरे फर्स्ट टाईम आमच्याकडे येणार आहे. आता त्यांच्या आवडीनिवडी तर माहिती नाही आहे, पण थोडंसं साधं जेवण बनवायचं होतं, म्हणजे खूप सारं नाही, नॉर्मली जसं बनवते नेहमी सणावाराला तसंच. माझं ना पुरणपोळी बनवायचा किंवा गुलाबजामुन बनवायचा विचार होता, पण पुरणपोळीला थोडासा उशीर लागला असता आणि गुलाबजामुनही थोडं एक दिवस मला आधी माहिती असतं तर मी मस्त असे गुलाबजामुन बनवून ठेवले असते, पण अगदी वेळेवर ठरलं म्हणून गोडाचं हे बाहेरूनच आणणार आहे. आणि त्याचसोबत काय झालं, सकाळपासून आमची ही cleaning चालू आहे म्हणून सकाळचा नाश्तासुद्धा झालेला नाही आहे. तर आता अश्विन बाहेर गेले आहेत, पनीर आणणार आहेत, त्यानंतर ताक कढी बनवायची आहे. माझ्या हातच्या ना काही गोष्टी खरंच खूप चांगल्या बनतात, त्याबद्दल मला स्वतःलाच कॉन्फिडन्स आहे. फॉर एक्झाम्पल भजी, पावभाजी, कढी आणि पोहे हे मलाच माझ्या हातचे खूप आवडतात, मला इतरांच्या हातचे आवडत नाही. काय माहिती का, ती टेस्ट माझ्याच हातची मला आवडायला लागली आहे. तर आल्यानंतर माझी स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती. आता नाश्ता केला नव्हता म्हणून बाहेरूनच नाश्ता मागवला. आता सकाळच्या वेळी समोसा वगैरे आम्ही खात नाही, स्पेशली सकाळच्या वेळी तरी खात नाही, संध्याकाळच्या वेळी चालतो आठवड्यातून एखादा. पण आता काही ऑप्शन नव्हतं आणि पोहे वगैरे किंवा इडली वगैरे आणायला आणखी वेळ लागला असता, तर तिकडे गेलेच होते, तिथे समोसाही छान मिळतो, तर समोसे आणले. आता आम्ही सगळ्यात आधी नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर परत माझी स्वयंपाकाची तयारी चालू होईल.
नाश्ता केला आणि त्यानंतर परत लगेचच स्वयंपाकाला लागले, कारण रोजच्या स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 जणांचा स्वयंपाक लवकर होतो. पण जर घरी गेस्ट येणार असतील आणि 5-6 लोकांचा स्वयंपाक बनवायचा असेल तर कसा, मला तेवढी सवय नाही आहे आणि म्हणजे जास्त बनेल किंवा कमी बनेल याचा थोडासा अंदाजही माझा कधीकधी चुकतो किंवा कधीकधी खूप जास्त बनतं आणि कधीकधी खरंच काहीतरी कमीसुद्धा पडू शकतं. तर आज ना जेवणामध्ये मी पुलाव बनवलेला आहे, त्यानंतर मस्त अशी कढी बनवलेली आहे. कढीची रेसिपी कधीतरी मी तुमच्याशी नक्की शेअर करेल, तशी बनवून बघा. त्यानंतर मला पिंडी छोले आणि त्याचसोबत मला पुरी बनवायची होती, पण पुरी बनवण्यासाठी मला अश्विननी नाही म्हटलं. ते म्हणाले थंडीचं वातावरण आहे, घसा खराब होऊ शकतो, म्हातारी माणसं आहे, तर त्यांच्यासाठी तू मस्त अशा चपात्या बनव. तर मी तेल लावून छान असे जसे पराठे आपण बनवतो ना तशा चपात्या बनवल्या, मस्त अगदी मऊ लुसलुशीत. आणि पुऱ्या जर बनवल्या असत्या तर वेळेवरचं माझं कामही जास्त वाढलं असतं, म्हणून आधीच बनवून ठेव, म्हणजे ते आले की तूही मोकळी राहशील आणि तुलासुद्धा गप्पा मारायला किंवा बोलायला वेळ मिळेल. तर बघा मस्त असा पुलाव बनवलेला आहे. पुलावची सुद्धा रेसिपी नक्की पुढच्या वेळी तुमच्याशी शेअर करेल. आता कसं खूप घाई झाली होती म्हणून मी पटापट स्वयंपाक बनवला, कारण कॅमेरा ॲडजस्ट करणं, ते शूट करणं यासाठी सुद्धा खूप वेळ लागतो. पिंडी छोले जे दिसायला खूप असे तर्रीवाले आणि खूप असे स्पायसी वाटतात, पण तेवढे ते नसतात. आणि मस्त आंबट गोड अशी कढी. आता राहिलेत फक्त ती मी अगदी जेवायच्या वेळेवर काढेन, कारण भजी ही गरमागरमच छान वाटतात. तर भजींचं रेडीसुद्धा करून ठेवलं आहे, सगळं झालेलं आहे. आता किचन ओटासुद्धा क्लीन केला, कारण किचनसुद्धा आपलं थोडंसं क्लीन असलं पाहिजे. ओट्यावर खूप जास्त पसारा असेल, सगळा ओटा भरलेला असेल तर किचनसुद्धा ना असं स्पेशियस किंवा छान वाटत नाही. त्यापेक्षा जे काही आपण केलेलं आहे ते एका साईडला ठेवायचं आणि थोडंसं किचनसुद्धा क्लीन ठेवायचं. तसंही ना जसा खालचा फ्लोअर तो सुद्धा त्यावर त्या म्हणजे तिथे खूप जास्त सामान नाही ठेवायचं, तो सुद्धा जेवढा मोकळा असेल तेवढं आपलं घर मोठं आणि मोकळं दिसतं. आता बाकीचं तर सगळं झालं होतं, तर इतकं घर चमकवलं, स्वयंपाकही मस्त असा रेडी केलेला आहे. त्यानंतर आता स्वतःही थोडंसं तयार तर होणार नाही आहे, कारण घरचीच लोकं आहे, पण थोडेसे केस वगैरे विंचरले, त्यानंतर लिप बाम वगैरे लावला आणि आता ड्रेस चेंज करते. थोड्याच वेळात ते येतीलही आणि ते आल्यानंतर ना मी म्हणजे फार व्हिडिओ शेअर करणार नाही आहे, कारण प्रत्येकाची प्रायव्हसी असते. सो अगदी थोडंसं म्हणजे ते आले होते असं मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण त्यांना तेवढं आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला आणि मलासुद्धा असं फोर्सफुली मी त्यांना म्हणत नाही, आपली आपली इच्छा असते. आता ज्यांना नाही यायचं त्यांना मी कधीच फोर्स करत नाही. इवन मला वाटतं की आता ज्यांना नाही यायचं त्यांना नका येऊ, त्यांनी माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या व्लॉगमध्ये खूप जास्त फरक पडणार नाही आहे, कारण हे कधीतरी होतं. मला आवडतं, मी हे काम करते. बरीचशी लोकं असतात ज्यांना आवडत नाही, सो तो त्यांचा पर्सनल प्रश्न आहे. सो त्यांना मी कधीच फोर्सही करणार नाही, त्यांनाच नाही ज्यांना कुणाला आवडत नाही. पहिले मी विचारते, जर ते कम्फर्टेबल असतील तरच मी त्यांना व्हिडिओमध्ये घेते. आणि मला कळलं आहे की यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही किंवा नाही, प्रत्येकाची प्रायव्हसी असते, सो it's okay. So हे बघा, ते आले होते, छान असं जेवण झालं, मस्त अशा गप्पा झाल्या. आणि जसं मी बोलले की फर्स्ट टाईम ते आले होते तर त्यांनी बाल्कनीमध्ये बराचसा वेळ घालवला. जे मिरर आहे, ब्राऊन मिरर, त्याबद्दल प्रश्न विचारला. त्यानंतर किचनमध्ये सुद्धा येऊन बघितलं की कशा ट्रॉलीज आहे, कसं आहे. सो त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी कॉम्प्लिमेंटसुद्धा दिली की छान ठेवलं आहे घर, मस्त ठेवलं आहे. तर काय झालं, आता ही संध्याकाळची वेळ आहे, ते जवळपास 4-4:30 वाजता गेले, एक 1:30-2 वाजता आले असतील, तर बराच वेळ बसले आणि त्यांना इकडे काम होतं तर त्या कामासाठी ते गेलेत. त्यानंतर आता थोडीशी भजी राहिली होती तर मी भजी आता रियांशला दिली आणि लगेचच ओटासुद्धा क्लीन करून घेतला. आता संध्याकाळची वेळ, पटापट चहा करते. कुठेतरी बाहेर पडायची इच्छा होत होती पण असं थकल्यासारखं वाटत होतं. असा वेळ निघून गेला. आणि रियांशचं तुम्हाला माहिती आहे, आता ऑलमोस्ट जेव्हाही ब्लॉग शेअर करते त्याची एक्झामबद्दल मी सांगतेच सांगते. सकाळपासूनचे कपडे लावलेले मशीनमध्ये, ते सुद्धा मला वाळत घालायला वेळ मिळाला नाही. तर आता कपडे ॲक्च्युली धुवायचे तर कालच होते, पण कालसुद्धा वेळ मिळाला नाही, पण आज धुणं गरजेचं होतं. रियांशचे शाळेचे कपडे असतात तर ते आज नाही धुतले आणि रविवारी धुतले तर कधी कधी सुकत नाही, तर ते धुवून घेतले. तोपर्यंत अश्विन रियांशचा अभ्यास घेत आहेत आणि त्याचा अभ्यास झाल्यानंतर थोडासा एक फेरफटका मारण्यासाठी किंवा नुसतंच अशी बाहेरची हवा खाण्यासाठी आम्ही थोडं तरी बाहेर पडू, कारण बाहेर नाही पडलं ना आणि घरातच घरात म्हणजे घरातल्या घरातच राहिलं तर आणखी थोडासा आळस वाढतो. त्यापेक्षा मस्त अशी गार हवा घेण्यासाठी आणि थोडंसं मोकळं वातावरण फील करण्यासाठी थोडंसं बाहेर पडूच. हे एक नवीन वायके वडेवाले इथे चालू झालं आहे आणि वाकडमध्ये तुम्ही कधी आलात ना तर खाण्यापिण्याची इतकी दुकानं आहे, म्हणजे बाहेर पडलं की लेफ्ट राईट सगळी ना खाण्यापिण्याचीच दुकानं दिसतील. म्हणजे बाहेर पडलो की काहीतरी खाऊनच यायचं असं होतं. इच्छा नसताना सुद्धा इतकी शॉप्स दिसतात, छोटी मोठी सगळीच आहे. वाकड मला वाटतं त्यासाठीच फेमस आहे. इतके फूड स्टॉल आहे, इतके फूड कोर्ट आहे. आणि आज इथे हे शनिवारचं मार्केट लागतं, तर इतके मस्त असे टवटवीत फ्लावर दिसत होते ना. हे सगळे गावाकडून येतात आणि ऑलमोस्ट फ्लावर किंवा पत्तागोबी मी इथूनच घेते. तर मस्त अशी मोठी फुलगोबी घेतलेली आहे आणि घरी आल्यानंतर परत आता जेवणाची तयारी. थोडा पुलाव आणि थोडी भाजी उरलेली आहे, बाकीचं सगळं संपलं होतं. आणि कढी भजी, त्यानंतर भाजी पुलाव सगळ्यांना खूप आवडलं. कढी आणि भजी तर शेवटी शेवटी उरलीसुद्धा नाही, इतकी त्यांना आवडली. आणि आपण म्हणजे विदर्भातली माणसं असली की कढी भजे अगदी आवडीने खातात, मला माहिती आहे. तर सगळ्यांना खूप आवडलं आणि आपण केलेल्या कामाचं जेव्हा ॲप्रिसिएशन मिळतं तेव्हा आपल्यालासुद्धा छान वाटतं, परत करायची इच्छा होते. असो आता ना जसं मी बोलले की सकाळी पुरी खायची होती पण पुरी खायला मिळाली नाही, म्हणून आता मोजून 4 पुऱ्या करणार आहे, रियांशच्या 2 आणि आमची एक एक. इच्छा असेल तर ना खायचं, खूप नाही, थोडंसं खाऊन आपल्या मनाची तृप्ती आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण करायची. तर रियांशला खायची आहे श्रीखंड पुरी आणि बाकीचं सकाळचं जे राहिलं आहे ते आता आम्ही खाऊन घेऊ. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुमच्या घरीसुद्धा कोणी अचानक गेस्ट येणार असतील तर अशी पूर्वतयारी नक्की करून ठेवा. चला मग आता आम्ही जेवून घेतो आणि व्हिडिओलासुद्धा मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. बाय.